Audio Pitara सुनना जरूरी है.
तुझ्या पिरतीत जीव माझा गुंतला. लेखिका मनाली काळे. भाग सहा. निशब्द. देहरादूनवरून निघून त्यांची गाडी खूप लांबचा प्रवास करून केदारनाथच्या पायथ्याशी येऊन पोहोचली होती. रात्रभर प्रवास करून पहाटे पहाटे ते केदारनाथपाशी येऊन पोहोचले होते. आता ट्रेक सुरू करण्यापूर्वी थोडं फ्रेश वगैरे व्हायची गरज होती. जवळच्याच एका छोट्याशा हॉटेलात दोन खोल्या घेतल्या. दोघंही फ्रेश झाले, थोडीशी झोप काढली आणि शिव तयार होऊन खोलीच्या बाहेर पडण्याआधीच तारा तिथे हजर होती. ट्रेकला साजेशी एक ट्रॅक पॅन्ट आणि ढगाळ कुर्ता घातला होता तिने. हातात पहाड चढण्यासाठी काठी होती. पाठीवर छोटीशी सॅक होती. उन्हापासून वाचण्यासाठी टोपी घातली होती. मात्र एक गोष्ट कायम होती, तिच्या चेहऱ्यावरचं हसू. शिव बाहेर आला आणि एकमेकांशी काही न बोलताच ते पायऱ्यांपाशी आले. आता इथून वर पाहिलं तर दिसत होता एक उंचच्या उंच डोंगर. एका बाजूला खोल दरी, त्यात धबधबा, नदी सगळं दिसत होतं. चढून वर जाण्याची जागा इतकी अरुंद होती की उजव्या बाजूला खोल दरी आणि डाव्या बाजूला उंच डोंगर. अनेक लोक पालखीत बसून प्रवास सुरू करत होते, काही खेचरांवर बसून जात होते आणि त्या दोघांसारखे फारच मोजके लोक होते जे पायी चढून वर जाण्याचं धाडस करत होते. जवळपास सात तास सलग चढत गेलं तर वर पोहोचता येणार होतं. हा ट्रेक तिच्या आयुष्यातला सगळ्यात कठीण, थकवणारा पण तितकाच रोमांचक ट्रेक असणार होता. ट्रेक सुरू करण्याआधी शिवमधला अनुभवी प्रवासी जागृत झाला. तो ताराला काहीशा अधिकारवाणीने सांगू लागला, हे बघ तारा, सिनेमात वगैरे आपण लोकांना ट्रेक करताना बघतो तेव्हा ते खूपच छान, मोहक, आकर्षक वगैरे वाटतं. मात्र प्रत्यक्ष आयुष्यात असा मोठा ट्रेक करणं हे अत्यंत जोखमीचं काम असतं. एकतर जसजसं आपण वर चढत जाऊ तसतसा ऑक्सिजन कमी होत जातो, त्यामुळे स्वतःच्या श्वासावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. दुसरं म्हणजे सुरुवातीला आपण खूपच उत्साहाने चढत जातो, मात्र नंतर थोडी उंची गाठल्यावर लगेच थकून जातो. असं होता कामा नये. त्यामुळे सुरुवात हळू झाली तरी चालेल, मात्र शक्ती वाचवणं गरजेचं आहे. आणि तिसरं, एकमेकांची साथ सोडायची नाही. अंधार पडू लागला तर आपली चुकामुक होऊ शकते. इथे आपण दोघंही एकटे आहोत, त्यामुळे आपल्याला कायम एकत्र राहायला हवं. कळलं? ताराने एखाद्या आदर्श विद्यार्थ्यासारखी मान हलवली. मात्र लगेच तिचा एक प्रश्न आला, एक नियम तर तू विसरलास. कोणता? शिव खरोखर बुचकळ्यात पडला होता. प्रवास करताना मजा करण्याचा नियम, त्याचा आस्वाद घेण्याचा नियम, असं म्हणून ताराने डोंगराच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. मी हिला गाईड करतोय की ही मला गाईड करतीये, असा प्रश्न शिवला पडला. मात्र तो देखील काहीच न बोलता तिच्या मागोमाग चढू लागला. केदारनाथची चढण इतकी थकवणारी होती की चढताना एकमेकांशी बोलणं जवळजवळ अशक्य होतं. सुरुवातीला मोजकं बोलून झाल्यावर पुढचं सगळं संभाषण त्यांच्यात डोळ्यांनीच व्हायला लागलं होतं.
तारानी उत्साहाने शिवकडे पाहिलं की त्याला कळायचं की हिला नक्कीच एखादा सुंदर पक्षी दिसला असणार. मग मध्येच ती चालता चालता थांबली की शिवला समजायचं हिला आता फोटो काढायचा आहे. आणि जोरजोरात श्वास घेत तिने शिवकडे पाहिलं की त्याला समजून जायचं की ताराला विश्रांतीची गरज आहे. सकाळची दुपार झाली आणि दुपारची संध्याकाळ. सूर्यास्त व्हायला लागला होता. संपूर्ण सात तास त्यांच्यात काही संभाषण झालं नव्हतं. पण संभाषण झालं नसलं तरी संवाद नक्कीच झाला होता, नाही का? संवाद व्हायला शब्दांची गरज थोडीच असते. उलट खरी देवाणघेवाण तर डोळ्यांनीच होत असते. शब्द उगाच मध्ये मध्ये येऊन डोळ्यांच्या भावनेआड येत असतात. त्यांच्यात वायफळ गप्पा अजिबात झाल्या नव्हत्या. मात्र एकमेकांची अबोल साथ ते एकमेकांना देत होते. शिवला पहिल्यांदा जाणीव झाली की आपण आयुष्यात पहिल्यांदा एका मुलीच्या सानिध्यात शांतपणे राहू शकतोय. एरवी समोर एखादी मुलगी असली की त्याची चलबिचल होई. काय करावं, काय बोलावं हे त्याला कळेना. मात्र आज तो इतकं सहज कसा काय वावरत होता? कदाचित प्रत्येक पुरुष हा एका खास स्त्रीसमोर सहजपणे वावरू शकतो, फक्त ती स्त्री भेटायचा अवकाश. शिव स्वतःच्याच विचारात इतका गुरफटून गेला होता की त्याला समोरचं धुकं कधी चेहऱ्यावर आलं ते कळलंच नाही. तो दरीच्या अगदी कडेकडेने चालत होता याची जाणीव देखील त्याला झाली नव्हती. इतका गाफील तो ह्यापूर्वी कधीच नव्हता. कदाचित आजूबाजूचा निसर्ग त्याच्यावर मोहिनी घालत होता. तो प्रदेश, तिथली भाषा सगळंच अनोळखी होतं, नवीन होतं आणि तरीही त्याला आपलंसं वाटत होतं. असं वाटत होतं की अनेक वर्षांनी तो स्वतःच्या घरी आलाय. स्वतःच्या विचारात मग्न असताना मनात कधी ताराचा विचार येऊ लागला हे त्याचं त्यालाही कळेना. त्याला कधीच वाटलं नव्हतं की त्याला कधी अशी एखादी मुलगी सापडेल जिचे विचार तो समजू शकेल, जिच्या अवतीभोवती त्याला शांत वाटेल, जिला इम्प्रेस करायची गरज वाटणार नाही. ह्यालाच प्रेम म्हणतात का? प्रेम फारच निसरडा शब्द आणि निसरडं वळण. ताराच्या विचारात त्याचा तोल कधी गेला हे त्याचं त्यालाही कळलं नाही आणि कडेवरून त्याचा पाय सरकू लागला, त्याचा तोल जाऊ लागला. समोर खोल दरी होती आणि शिव मोहिते दरीत घसरणार होता.